आज आम्ही झोपडपट्टीतील आणि ग्रामीण भागातील जे खरे खरे गरजवंत आणि गरजू, गरीब, दुर्लक्षित दुर्लक्षित वंचित असे शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, विधवा तथा दिव्यांग हे सगळे लोक आज मोर्चामध्ये सामील होते. एवढं ऊन तापतल तापलेलं असून सुद्धा हजारोच्या संख्येने आज रस्त्यावर ही जी आलेली मंडळी ते खरे गरजवंत आहेत, यांना खरंच गरज आहे मदतीची. आणि आमची रास्त अपेक्षा आहे ह्या शासनाकडनं, मोदी शासन आणि शिंदे शासनाकडनं, की एवढ्या मोठ्या मोठ्या तुम्ही घटना घडवून आणता, कामं करता, एवढे मोठे मोठी कामं तुम्ही केली, हे एक आमचं छोटंसं काम आहे ज्येष्ठ नागरिकांचं. अत्यंत दुर्लक्षित आहेत, साठ वर्षाच्या वरचे असून सुद्धा त्यांच्याकडे ना घरचे पाहत आहेत, ना लोकप्रति प्रतिनिधी पाहत आहेत, ना आमदार खासदार पाहत आहेत, ना सरकार पाहत आहे. तर आमची ह्या ठिकाणी अशी यांना विनंती आहे की आम्ही आंध्र प्रदेशाच्या अगदी शेजारी आहोत. इथून आमची देगलूरच्या पलीकडे आंध्र प्रदेशाची बॉर्डर सुरू होते. आंध्रामध्ये, कर्नाटकामध्ये आणि तेलंगणामध्ये आमच्या ज्येष्ठ नागरिकांना चांगली वागणूक दिली जाते, त्यांना चांगलं सुखसुविधा मिळतात. त्यांना महिन्याला तीन हजार रुपये ते साडेतीन हजार रुपये मानधन त्यांच्या खात्यावर जमा होतं. त्यांचं वय साठ वर्षच धरलं जातं, त्यांची सगळी काळजी तिथे घेतली जाते. पण आपल्या महाराष्ट्र राज्य हे तर पुरोगामी राज्य असं म्हटलं जातं, पण इथे आम्हाला साठ वर्षाच्या व वरच्या लोकांना काही दिलं जात नाही, पासष्ट वर्षाच्या वरच्या लोकांना देतो असं सरकारचं प्रत्येक वेळेस म्हणणं असतं. हे अत्यंत चुकीचं आहे. जगातच कुठं साठ वर्षाच्या वर सगळे जगच मानतंय साठ वर्ष म्हणजे ज्येष्ठ नागरिकाचं वय, पण महाराष्ट्रात त्या भारतातील इतर राज्यापेक्षा राज्यांनी साठ वर्ष मान्य केलेलं असून त्यांचं धोरण अंमलात आणलं जातं, त्यांना सगळ्या सुखसुविधा दिल्या जातात, त्यांच्या खात्यावर अडीच हजार, तीन हजार ते साडेतीन हजारापर्यंत मानधन मिळलं जातं. आता ह्या तर सगळ्या गोष्टी तिथे होत असून महाराष्ट्रात मात्र काही दिलं जात नाही. इथे नुसत्याच पोकळ आश्वासनं दिली जातात. या अगोदर त्यांनी इंदिरा गांधी योजना आणली, राजीव गांधी योजना आणली, संजय गांधी निराधार योजना आणली, श्रावणबाळ योजना आणली. ह्या सरकारने आता आयुष्यमान भव एक योजना आणलेली आहे पाच लाखाची, पण ही सुद्धा एक पोकळ अशी घोषणा आहे आणि योजना आहे. आमचं सर्वसाधारण सर्वसामान्य त्या गरजू लोकांना त्याचा काही फायदा नाही. जेव्हा यांना हार्ट अटॅक येईल, जेव्हा यांना कॅन्सर होईल किंवा मोठं यांचं ऑपरेशन होईल, पाच लाखाचं बिल होईल आणि त्याच्यातून जर हे वाचले तर पाच लाख रुपये शासन देणार. पण आम्ही हे सगळे आता जे जमलेले हजारो लोक आहेत त्याच्यामध्ये ह्यांना हे तीळ मात्र ह्यांना फायदा नाही. ही झाली एक बाब. दुसरी, आता अजून एक वयोश्री योजना आणलेली आहे, काही राज्यातच आणलेली आहे, काही जिल्ह्यातच आणलेली आहे आणि आमच्या महाराष्ट्र शासनानं मोठं उदारमन करून प्रत्येक जिल्ह्यामध्ये करतो असं जाहीर केलं. ही सुद्धा पोकळ आश्वासनं आणि पोकळ योजना आहेत. रास्त त्यांच्या त्यांना सरळ त्यांना काही याचा फायदा नाही. हे म्हणतायत की त्या योजनेअंतर्गत तुमचं महिन्यातून दोनदा आम्ही आरोग्य तपासू, फुकट तपासू. हे तर सार सर्वसाधारण बाब आहे, हे आम्हाला ते याच्याची नाही आहे. आम्हाला सरळ सरळ यांचा लाभ कशात आहे. आज ही सगळी जी मंडळी आहेत ही आज मुलाला आणि सुनेला एक ओझं झालेलं आहे घरात, केव्हा हे मरतील असं त्यांना वाटतं. तर हे जर तुम्ही तीन हजार पाचशे यांना दिलं तर ही दोनदाची रोटी आणि चहा होईल. यांचा यांना मानाचं धन जर मिळालं तर हे अजून जगावेत. बाबा जेवले का, आई जेवले का म्हणून मुलगाही विचारेल, सुनबाई विचारेल, नातवंडा मांडी खांद्यावर खेळतील आणि अतिशय चांगल्या प्रकारे आनंदानं आम्ही या घरात राहू. आम्हाला कसलाही वृद्धाश्रम नको. वृद्धाश्रम चालवणाऱ्याला तुम्ही मोठं करताय, पण वृद्धाश्रमामध्ये किती लोक, हजारो लोक तर बसू शकत नाहीत. एका एका जिल्ह्याला हा एक वृद्धाश्रम तयार करतो अशा घोषणा करतात. त्या वृद्धाश्रमामध्ये जास्तीत जास्त पन्नास शंभर लोक भरती होतील, तिथेही लग्याचे लोक भरती होतील. सर्वसाधारण जो लाभार्थी आहे त्याला त्याचा काही फायदा नाही. म्हणून आमची अशी एक विनंती आहे सरकारला रास्त की आम्हाला फक्त तीन हजार पाचशे रुपये महिना सरळ त्यांच्या खात्यावर जमा व्हावेत आणि याचा लाभ सगळ्याला व्हावा, तर यांचं जीवन सुखी जाईल, राहिलेले दिवस त्यांना आनंदात घालवता येतील, एवढंच या प्रसंगी सांगतो. जर सरकार आता आमची अपेक्षा ह्या सरकारकडनं आहे, मोदी सरकारकडनं आणि शिंदे सरकारकडनं, जर ह्या मोदी सरकारनं आणि शिंदे सरकारनं हे जर ऐकलं नाही तर आम्ही पुढच्या वेळेस सगळीच्या सगळी, आत्ता तुम्ही पाहिलंय सगळे हात वर करतायत, आम्ही घरी थोडं थोडं मरण्यापेक्षा आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्याच्या केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या नावावर आम्ही इथं जीव देऊ, प्राण देऊ. आम्ही कुणाचे जीव घेणार नाही, पण आम्ही स्वतःचा जीव इथं देऊ, अशी त्यांची रास्त भूमिका आहे.